नमस्कार, आज आपण बनवणार आहोत चमचमीत अशी पावभाजी आणि मसाला पाव. ही पावभाजी सेम हॉटेलसारखी तयार होते. पावभाजी बनवायला बराच वेळ जातो, पण 20 ते 25 मिनिटांच्या आतच आपण ही पावभाजी कुकरमध्ये झटपट बनवणार आहोत. तर चला, जास्त मेहनत न घेता सुंदर असा लालसर रंग असलेली पावभाजी तयार करूया. बाजारात भरपूर भाज्या तुम्हाला आता थंडीच्या सीझनमध्ये पाहायला मिळतील, तर कोणत्या कोणत्या भाज्या आपल्याला लागणार आहेत ते सुद्धा पाहूया. सगळ्या भाज्या मी इथे मध्यम आकारात चिरून घेतलेल्या आहेत. आधी स्वच्छ धुवून घेतल्या. तर इथे मी घेतल्या 3 शिमला मिरच्या, 1 गाजर, 1 बीटरूट, 3 वांगी, 3 बटाटे, फ्लावर मी अर्धा तुकडा घेतलेला आहे, मटर 1 वाटी घेतलेली आहे. तर आता या सगळ्या भाज्या आपल्याला कुकरमध्ये घालायच्या आहेत. फ्लावर मी गरम पाण्यामध्ये 5 मिनिटसाठी ठेवून दिलेलं, जेणेकरून त्यात किडे वगैरे असतात ते मरून जावे त्यासाठी, आणि पुन्हा स्वच्छ धुवून घेतलं. आणि बीटरूट आपण ह्यासाठी घालणार आहोत जेणेकरून पावभाजीला छान लाल भडक रंग यावा. बीट इथे तुम्ही नक्कीच घाला, त्याने भाजीला सुंदर असा लाल रंग येतो. आता इथे मी या भाज्यांमध्ये 1.5 कप पाणी घालणार आहे आणि हे मटर मी विसरली होती, मटरसुद्धा आपण घालूया. त्यातले थोडेसे फक्त मटर ठेवूया पाव वाटीभर. आता कुकरचं झाकण लावून मीडियम गॅसवर 3 सीट्या काढून घेऊया. कुकरला भाजी शिजवत असताना ह्यात 1.5 कपपेक्षा जास्त पाणी घालू नका. जास्त पाणी झालं तर मग भाजीनंतर मॅश करताना नीट ती मॅश करता येत नाही. तर इथे 3 सीट्या झालेल्या आहेत आणि भाज्या मस्त शिजलेल्या आहेत. पाण्याचं प्रमाणसुद्धा जास्त झालेलं नाही आहे आणि भाज्या पहा एकदम मस्त शिजलेल्या आहेत. हातात धरताच त्या चांगल्या मॅश होत आहेत. मॅशरच्या मदतीने आता या सगळ्या भाज्या मॅश करून घेऊया. इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणत्याही भाज्या वापरू शकता, पण शक्यतो ज्या भाज्या मी दाखवलेल्या आहेत त्या सर्व वापरा, कारण ह्या सगळ्या भाज्यांमुळे खूप छान चव येते. वांगंसुद्धा मी इथे वापरलेलं आहे, तर एकदा नक्कीच तुम्ही ट्राय करून पहा अशा पद्धतीने. भाज्या चांगल्या शिजल्या गेल्यामुळे तर पटकन मॅश झालेल्या आहेत. हे पहा, मस्त अशा अशा भाज्या ठेवायच्या आहेत आपल्याला. ह्यात जर थोडे मटरचे तुकडे म्हणजे अख्खे मटर राहिले तर तसेच ठेवलेत तरी चालेल, त्याने सुद्धा छान चव येते भाजीला. एकदम पण बारीक अशा करायच्या नाहीत. भाजी शिजून तयार आहे. आता आपण इथे तडका देऊया. तर कढईमध्ये मी 2 छोट्या पळी तेल घातलेलं आहे आणि एक मोठा बटरचा तुकडा घातलाय. हे बटर वितळलं यात की लगेच आपल्याला घालायचं आहे 1 चमचा जिरे. जिरे थोडं फ्राय झालं की मग घालूया हिरवी मिरची बारीक चिरलेली. तर इथे मी साधारण 6 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत बारीक चिरून, कारण पावभाजी आहे ती झणझणीत असली तरच मजा आहे. जर तुम्हाला एवढं तिखट नको असेल तर तुम्ही इथे 1 ते 2 बारीक चिरलेल्या मिरच्या घातल्यात तरीही चालेल. मिरची हलकी फ्राय झाली की यात मी घालणार आहे 2 मध्यम आकाराचे बारीक चिरलेले कांदे आणि जे आपण मटर कच्चे बाजूला ठेवून दिलेले ते घालूया, म्हणजे कांद्याबरोबर हे मटर छान शिजून निघतील.
कांद्याचा हलका रंग बदलेपर्यंत आपल्याला फ्राय करून घ्यायचे. त्यासोबतच मटर आपण अख्खे ह्यासाठी ठेवले बाजूला, जेणेकरून पावभाजीमध्ये थोडे अख्खे मटर असले की पावभाजीची चव अजून वाढते, त्यामुळे मी इथे अख्खे मटर बाजूला ठेवलेले. हलका सोनेरी रंग झालेला आहे कांद्याचा. तर इथे घालूया 3 बारीक चिरलेले टोमॅटो आणि टोमॅटो पटकन शिजावं त्यासाठी मी इथे चवीनुसार थोडं मीठ घातलेलं आहे. नंतर कमी असेल तर घालू शकतो, आधी कमीच घालायचं आहे, फक्त टोमॅटो शिजायपुरता. मीठ घातल्यामुळे टोमॅटोला पटकन पाणी सुटलेलं आहे. आता या पाण्यामध्येच आपल्याला टोमॅटो शिजवून घ्यायचं आहे. त्यासाठी 2 मिनिटसाठी बारीक गॅसवर झाकण देऊन शिजवून घेऊया. 2 मिनिट नंतर झाकण काढलेलं आहे, तर पाहू शकता एकदम टोमॅटो छान मॅश होतोय. असाच आपल्याला टोमॅटो शिजवून घ्यायचा आहे. कांदा टोमॅटो पूर्ण असा मऊ झालं की मग आपल्याला यात मसाले घालायचे आहेत. तर इथे घालूया 2 चमचे पावभाजी मसाला, 2 चमचे लाल मिरची पावडर. ह्या मिरची पावडरमध्ये कमी तिखटपणा आहे, रंगासाठी मी एवढी घातलेली आहे, तुम्ही कमी प्रमाणात सुद्धा घालू शकता. त्यानंतर पाव चमचा गरम मसाला, 1 चमचा धणे पावडर आणि थोडीशी पाव चमचाभर हळद घातलेली आहे. गरम मसाला मी इथे पाव चमचाच घातला आहे, कारण ऑलरेडी पावभाजीमध्ये भरपूर गरम मसाले असतात. तर हे मसाले आता मिक्स करून घेऊया. कुकरला आपण जी भाजी शिजवलेली आहे त्यातले 2 पळी भाजीतलं पाणी आपल्याला ह्या मसाल्यामध्ये घालायचं आहे, म्हणजे मसाला छान शिजतो सुद्धा आणि खाली लागत सुद्धा नाही. भाजीची चव या मसाल्यांवर सुद्धा आहे. जर मसाले चांगले तुम्ही परतलेत, चांगले शिजवलेत तर भाजी अजून जास्त टेस्टी होईल. मसाले चांगले शिजलेत. आता आपण जी भाजी मॅश करून घेतलेली आहे ती घालूया आणि परतून घेऊया. भाजीला फोडणी देताना एक महत्त्वाचा पदार्थ मी घालायचं विसरून गेली, ते म्हणजे आलं लसूणची पेस्ट. तर इथे मी भाजीमधलं जेवढं पण पाणी होतं ते परतून चांगलं आटवून घेतलं आणि मग एक मोठा चमचा आलं लसूणची पेस्ट घातले. आता हे चांगलं आपण परतून घेऊया 2 ते 3 मिनिटसाठी भाजीमध्ये, म्हणजे आलं लसूणचा कच्चेपणा निघेल आणि या भाजीमध्ये त्याचा फ्लेवर येईल. आलं लसूण ह्यात चांगलं परतून झाल्याशिवाय ह्याच्यात पाणी घालायचं नाही, नाहीतर मग आलं लसूण कच्चं राहील आणि जी चव भाजीला यायला पाहिजे ती येणार नाही. तर शक्यतो तुम्ही तेलावरच हे आलं लसूण घाला, मी विसरलेली म्हणून मी आत्ता घातलेलं आहे. त्यामुळे यातलं सगळं पाणी आटवल्यानंतरच मी आलं लसूण घातलं, पाणी नसताना, म्हणजे ती चांगली या भाजीमध्ये परतून निघेल. 3 मिनिटसाठी ही भाजी मी चांगली परतून घेतली आणि आता मॅशरच्या मदतीने हलकं मी मॅश करून घेतलं, म्हणजे त्यात काही भाज्या अख्ख्या असतील तर त्या मस्त बारीक होतील. आता तेलावर या भाज्या चांगल्या परतून झालेल्या आहेत. मी घातलेलं आहे इथे पाणी, तर साधारण 1 कपभर पाणी मी इथे घातलेलं आहे. पावभाजीची भाजी जी आहे ती जास्त घट्टही नसावी आणि जास्त पातळही नसावी, तेवढंच तुम्हाला पाणी घालायचं आहे. पाणी घातल्यानंतर मी ही भाजी साधारण 4 ते 5 मिनिटसाठी बारीक गॅसवर झाकण देऊन एकदा वाफवून घेतली.
5 मिनिटांमध्ये तुम्हाला अधूनमधून झाकण उघडून मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून हे खाली लागू नये. 5 मिनिट झालेले आहेत आणि सगळे मसाले यात एकजीव झालेले आहे. झाकण काढून मी ही भाजी चांगली मिक्स करून घेतली आणि वरून तुमच्या आवडीनुसार छान बटर घालायचं, बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. भाजीला रंगसुद्धा सुंदर आलेला आहे आणि चव तर भन्नाटच झालेली आहे. भाजी तयार आहे. आता आपण मसाला पाव तयार करून घेऊया. पावला बटर लावून गरम करून भाजीबरोबर आपण खातोच, पण अशा पद्धतीने मसाला पाव नक्कीच तयार करून पहा. तर इथे मी 2 पाव घेतलेत, त्यांना मधून असं कट करून घ्यायचं अर्धवट. पॅनमध्ये तुमच्या आवडीनुसार बटर घाला. बटरचं प्रमाण तुम्ही अजून वाढवू शकता. आणि आपण जी तयार केलेली भाजी आहे त्यातली एक पळीभर भाजी घालून बटरमध्ये मिक्स करून घ्या आणि लगेचच वरून पाव घाला आणि आलटीपलटी करून हे दोन्ही बाजूने पाव चांगले गरम करून घ्या. अशा पद्धतीने पाव बनवलेत तर ते एकदम हॉटेलसारखेच मसाला पाव तयार होतील. तर इथे पावसुद्धा तयार झालेले आहेत आणि भाजी आणि मसाला पाव दोन्ही तयार झालेला आहे. वरून मी थोडी कोथिंबीर घातलेली आहे. तर पाव पाहू शकता, पाहूनच किती टेम्पटिंग वाटतंय, लगेच खावंसं वाटेल कोणालाही, इतकं भन्नाट हे पाव झालेले आहेत. तर आता आपण एका ताटामध्ये काढून घेऊया. गरमागरम भाजीसोबत हे पाव एकच नंबर, सेम हॉटेलसारखी ही भाजी तयार झालेली. त्यासोबतच मी इथे बारीक चिरलेला कांदा आणि लिंबू घेतलेला आहे. भाजीच्या वरून थोडंसं बटर घालायचं, तुमच्या आवडीनुसार जास्त पण करू शकता. आणि वरून थोडा बारीक चिरलेला कांदासुद्धा घालूया. तर तुम्ही पाहू शकता या भाजीला रंग किती सुरेख आलेला आहे. कधी कधी हॉटेलमध्ये लाल रंगसुद्धा वापरला जातो, आपण इथे कोणताही रंग वापरलेला नाहीये. बीट आणि काश्मीरी मिरची पावडर घाला, आपोआपच ह्याला छान रंग येतो. तर हॉटेलसारखी भाजी आणि मसाला पावची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. रेसिपी आवडली तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.